हे आपला ग्रेव्हीचा कांदा आणि टोमॅटो भाजलेला आहे, तर बारीक करायचा आहे.
शुभप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज सकाळ सकाळी सुरुवात झाली आहे पाणी पाजण्यापासून. घराच्या पाठीमागचं शेत जे आहे तिथं पाणी हे आज पाणी लावलं आहे. आता मागच्या वेळी तुम्ही व्हिडिओ बघितला असाल, मक्का वगैरे बराचसा खाली होता बऱ्यापैकी. आता मागच्या वेळी लागवड आणि पाणी पाजल्यापासून उंची चांगली वाढली. हा शिवंशीकडे आला खेळायला. सकाळ सकाळचं वातावरण एकदम जबरदस्त असतं, त्याच्यामुळं थोडीशी स्लो मोशनची क्लिप ॲड करणार आहे, तर एन्जॉय करा.
सकाळच्या वेळेला कोयल आवाज देते, त्याला कॉपी करतो शिवांश पण. तर हे आमचं शेत घराच्या पाठीमागचं आणि पुढे जे आहे ते बांधावरती आमची सर्व झाडे आहेत. तिथं आंब्याची 2 झाडं, एक फणसाचं झाड, नारळीचं झाड छोटं आहे अजून, आणि एक शेवग्याच्या शेंगाचं झाड आहे. तर वातावरण कसं गावातलं वाटतं नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा.
तर मित्रांनो, मी आता आलो आहे मार्केट करून. हा आपला तंदूरचा अट्टा आहे, इकडे थोडी चटणी पापड वगैरे डलडा वगैरे आहे, थोडासा खडा मसाला, राईस जो आपल्याला पाहिजे नेहमी वापरतो तो राईस मिळाला नाही, त्यामुळे दुसरा राईस सिमिलर थोडासा आणला आहे 10 किलो. आपल्याला जो राईस लागतो तो आता येईल एक 4 दिवसामध्ये, त्यावेळी ते एक पोतं घेऊन यायचं. तात्पुरता आता राईस नाही आहे माझ्याकडे, त्यामुळे हा घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, 3 वाजून 47 मिनटं झाले आहेत. तुम्ही हा नंबर बघू शकता, एक वायरमनचा आहे आणि एक सोनगेट सबस्टेशनचा. लाईट गेलेली आहे म्हणून फोन केला होता. त्यांचं मत आहे की 6 वाजेपर्यंत लाईट येईल, काहीतरी काम चालू आहे. आणि आता विषय असा आहे की जेवणाची काहीच तयारी नाही आणि आज ग्रेव्ही पण बनवायची आहे. ग्रेव्ही आपल्याकडे काही शिल्लक नाही आहे, त्यामुळे थोडंसं कठीणच झालं आहे. आलं लसूण पेस्टसाठी भजवत ठेवले आलं, आणखीन लसूण ही पेस्ट पण बनवायची आहे. आपला नॉनव्हेजचा मसाला बनवायचा आहे. इकडे ग्रेव्हीसाठी कांदा कापायला चालू आहेत. लाईट 6 वाजता आली तर सगळेच कठीण होणार. मित्रांनो, 5 वाजून 26 मिनटं झाले आहेत, आत्ता लाईट आले बरोबर. मी मसाला घरातून करून घेऊन आलो आहे, आपला मांसाहारी म्हणजे जे जेवणाचा मसाला करून आलो आहे. बाकी अजून ग्रेव्हीचा आता बारीक करायचा आहे. कांदा टोमॅटो भाजून घेतला आहे. बाकी आता टेबल वगैरे क्लीन करायचं चालू आहेत, सेटअप वगैरे लावायचा आहे. त्याच्यानंतर मग आता जेवणाला सुरुवात करणारच. आज थोडासा उशीर होईल जेवणाला, कारण लाईट नसल्याकारणानं बरंचसं कठीण होऊन गेलं. हे आपला ग्रेव्हीचा कांदा आणि टोमॅटो भाजलेला आहे, तर बारीक करायचा आहे. जरासं गरम आहे अजून, थंड झाल्याशिवाय बारीक नाही करू शकत. आणखीन हे आपलं बाकी काजूकनी, मगज, तीळ, जिरं वगैरे हे सगळं बॉईल करून घेतलेलं, हे पण बारीक करायचं आहे. इकडे आहे, इकडं ओलं खोबरं, इकडं आहे सुकं खोबरं. हे आता हे थंड झाल्याशिवाय आपण ते सगळं बारीक करू शकत नाही. हे थंड झालं की बारीक करायचं. तोपर्यंत आपण मांसाहारी रस्सा बनवून घेऊया. शाकाहारी जेवण आपलं झालेलं आहे.
तर मित्रांनो, आपलं हे ग्रेव्हीचं मिक्सर सगळं बारीक करून घेतलं आहे.
तर आपल्याकडे आज बुकिंग आहे एक 11 ताटांचं, अजून एक आहे 13 ताटांचं. तर आता 11 जण आहेत, त्यांचं बुकिंगची तयारी चालू आहे, ते येणार आहेत थोड्या वेळात. आज अवस्था अशी आहे की आपल्याकडे स्टाफ खूपच कमी आहे. तर हा त्यांचा तांबडा पांढरा आणि अळणी रस्सा. कल्पना दिली त्यांना स्टाफ कमी असल्याची, त्यांना काही अडचण नाही त्याबद्दल. इकडे ग्रीन चिकनसाठी सगळी तयारी करून ठेवले, अंड्या करीचे तर अंडी पण कट करून ठेवणार. आणखीन इकडे ही आहे आपलं रोटीसाठी गोळं मारून ठेवलेत.
मित्रांनो, 7 वाजून 38 मिनटं झालेत. आपल्याकडे एक बुकिंग आहे, 8 वाजता बरोबर येणार आहेत, म्हणजे 8 सव्वा 8 वाजता. 12-13 ताट आहेत. त्याच्यानंतर बाकी कुठला फोन नाही. एक कॉल आला होता, आणखीन एक फॅमिलीचं होतं, ते पण एक 12 ते 13 जणांची बुकिंग होती. ती फोन करतो म्हणले होते 6 वाजेपर्यंत फिक्स ऑर्डरसाठी. मला वाटते 3, 3:30 वाजता काहीतरी फोन आला होता त्यांचा. परत त्यांचा फोन आला नाही, मी केला पण तो बिझी होतो आहे. शक्यतो त्यांची ऑर्डर कदाचित कॅन्सल झाली असावी.
तर आपल्याकडे बुकिंग होती ती ग्रुप पोरं आलेली आहेत, आता त्यांची ताटं वगैरे लावायला चालू आहेत. मी जेवण वगैरे सगळं तयार केलं आहे आपण, कारण बाहेर सर्व्हिसला एक पण स्टाफ नाही आज. रोट्या वगैरे आता बनवल्यात. ही सर्व ताटं एकदम पिकअप करणार. त्यांना मी तशी कल्पना दिली की पूर्ण जेवण झाल्यानंतरच ताटं तुम्हाला देणार, म्हणजे नंतर सर्व्हिसला काही अडचण येत नाही. तर आता ताटं लावल्यानंतर आपण त्यांना देणार. आणि आज बाहेरचे सर्व्हिस मलाच बघावी लागेल, बाकी नंतर हे जे व्हिडिओ होतील त्याला व्हॉइस ओव्हर देईन मी. तर ही त्यांच्या आता मसाल्याची ताटं राहिलेत, फ्रायचे गेलेत. ही चिकन मसाला, त्यांची चिकन मसाला थोडी होती, 6 चिकन मसाला, 5 चिकन फ्राय होते.
रोट्या देऊ का? एक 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 फक्त.
मगाची फॅमिलीची ऑर्डर पण कन्फर्म आहे, ते येणार आहेत 9, 9:15 वाजता. तोपर्यंत यांची ऑर्डर होते. त्यांना पण मी आयडिया दिली आहे ह्या संदर्भात, त्यांना पण काही ऑब्जेक्शन नाही आहे. हे नेक्स्ट ऑर्डर आले 2 चिकन मसाला, ते पण रोट्या मारलेत. पण मित्रांनो, आपल्याकडे बऱ्यापैकी सगळे दोन्ही ग्रुपचे बुकिंग गेलेले आहेत. आता हे ताटं वाट्या वगैरे धुतलेले वायपिंग करायला चालू आहेत. त्यानंतर आपल्याकडे आत्ता एक ऑर्डर आलेले आहे, एक चिकन फ्रायचे सिंगल ताट आहे. हे त्यांचं ताट, ही चिकन फ्रायची प्लेट, हे आहे ग्रीन चिकन. अंडा करी आणि 65 बाकी आहे, ते नंतर देऊ आपण. पहिला ताट देऊ त्यांना, त्याच्यानंतर मग बाकीचं राहिलेलं आयटम त्यांना देता येतील. तर आता वाजलेत 11:15, ही लास्ट ऑर्डर आहे आपली.
काय मागायलाय तो? काय काय आरडाला एवढा?
हे त्याला हे पाहिजे, गुलाबजामुन पाहिजे त्याला.
मग हे अर्ध कुणी खाल्लंय?
मी आत्ता हे त्यानंच खाल्ले, अर्धे अर्धं टाकलेलं आहे, आत्ताने मागायला आलाय तो.
हा,
त्याला मगाशी चिकन घातलेलं आहे, अंडी घातल्यात, आत्ता गुलाबजामुन पाहिजे त्याला.
ते नको, ते पण खाल्लं.
मी आज किती दिवसांनी खायला लावलं का त्याला, ते पण पाहिजे. हा.
हे बघा, गुलाबजामुन पण खातोय.
मित्रांनो, रात्रीचे 12:15 वाजलेत, क्लोजिंग झालेलं आहे. आता जाणार आम्ही घरी. तर आजचं अपडेट अशी तुम्हाला की आज आपल्याकडं सीन असा झाला होता की बाहेर आपल्याकडे एक वेटर असतो एरवी, तसे आहेत आपल्याकडे दोन माणसं. एक मामा जे आहेत ते गावी गेलेले आहेत, त्यांच्या मुलगीचं लग्न ठरलं आहे. बाय the way, त्यांच्याविषयी बरेचसे कमेंटमध्ये विचारत आहेत, तर ते अपडेट द्यायला मी विसरलो बहुतेक. ते इकडून गेले होते, त्यांच्या मुलगीसाठी स्थळ आलं होतं म्हणून, आणि ते स्थळ त्यांचं फिक्स झालं, म्हणजे मुलगीचं त्यांच्या लग्न ठरलं आहे. मार्चच्या 17 तारखेला त्यांच्या मुलगीचं लग्न आहे आणि ते लग्न वगैरे करूनच मग येतो बोललेत ते. त्यांचा फोन आला होता मला 2-3 दिवसापूर्वी आणि ही अपडेट मी तुम्हाला दिली नाही बहुधा, त्याच्यामुळे आता बरेचसे मला विचारतात. कारण आज आपल्याकडे एक आमचे सबस्क्रायबर यूट्यूब फॅमिली एक मेंबर आले होते, त्यांनी पण हाच प्रश्न विचारला की ते मामा कुठे गेले म्हणून, म्हणजे ते गेलेले आले नाहीत काय. तर हे अपडेट एक द्यायचं होतं. बाकी जे आपल्याकडं आज ज्यांनी भेट दिली ते एक IT कंपनीमध्ये मोठ्या जागी म्हणजे काम करतायत, त्यांनी अशी बरीचशी माहिती दिल्या जे खूप महत्त्वाच्या माझ्यासाठी आहेत. जसं की डाटा चोरी वगैरे हे प्रकरण किंवा हॅकिंग वगैरे या संदर्भात थोडीफार त्यांनी अशी शॉकिंग न्यूज दिल्या, बातम्या दिल्या की हे असं पण होऊ शकतं, याच्यावर विश्वास बसत नाही अशा गोष्टी. त्यांनी थोड्याशा टिप्स दिल्या मला या व्हिडिओच्या संदर्भात. लॉंग व्हिडिओपेक्षा तुम्ही शॉर्ट व्हिडिओकडे थोडंसं जास्त लक्ष द्या, त्यांना जास्त रीच मिळते चॅनलला. तर ते त्यांचं मला पटलं. पण मला हे लॉंग व्हिडिओ पण बंद नाही करायचे आहेत. हे व्हिडिओ कंटिन्यू चालू करून शॉर्ट व्हिडिओसाठी मी प्रयत्न करणार आहे उद्यापासून. म्हणजे दिवसभरात काय होईल ते एका मिनिटामध्ये सांगण्याचा प्रयत्न आणि त्या रिलेटेड तुम्हाला व्हिडिओची लिंक पण मिळणार. प्रयत्न असणार आहे उद्यापासूनचा. त्यांनी मला सांगितले की एक काही लिमिटेड दिवसाचा, जसं की 80 दिवसाचा वगैरे असा एक टास्क घ्या तुम्ही, की 80 डेज चॅलेंज वगैरे असं. तर मी प्रयत्न नक्की करेन शॉर्ट व्हिडिओ बनवण्याचा उद्यापासून. बघू त्यांना आपल्या चॅनलला कशी ग्रो मिळते किंवा काय त्याचा उपयोग होतो तो प्रयत्न उद्यापासून नक्की. बाकी आज बिझनेस झाला बऱ्यापैकी. सर्व्हिसला माणूस कमी असला तरी मी येणाऱ्या प्रत्येक ग्रुपला किंवा प्रत्येक टेबलवरती सांगत होतो की माझ्याकडे आज स्टाफ कमी आहे, म्हणजे बाहेर सर्व्हिसला, तर तुमच्या जेवण जी ऑर्डर असेल त्याच्यावर रोट्या वगैरे पूर्ण जेवण झाल्याशिवाय मी तुम्हाला ताटं देणार नाही. ताटाला थोडा वेळ होऊ शकतो, पण एकदा ताटं आली तुमची की त्याला नंतर जे रिफिल्स आहेत किंवा सर्व्हिस आहे ती तुम्हाला काही कमी पडू देणार नाही. तर बऱ्याच ग्राहकांनी, म्हणजे असे एकही ग्राहक नव्हते ज्यांनी सांगितले की बाबा असं काय नाही चालणार, आम्ही जाणार. सगळे समजूतदार होते आजचे ग्राहक. तसे बरेचसे लोक आपल्याकडे येतात ते समजूतदारच असतात. बऱ्याच लोकांनी समजावून घेतलं, असू दे म्हणाले काय अडचण नाही, तुम्ही थोडंसं लेट झालं तर चालेल. जेवण सर्वांना आवडलं. मेन म्हणजे आपल्याकडे आज 2 ग्रुपचं बुकिंग होतं, त्या सर्वांना जेवण आवडलं. आपल्याकडे जे आपले यूट्यूबचे सबस्क्रायबर आले होते आपल्या यूट्यूब फॅमिलीमधून, त्यांनाही जेवण आवडलं.
त्यांच्याशी जास्त संवाद साधायला मिळाला नाही, कारण ते आलं त्यांचं ताट देईतोपर्यंत आपल्याकडे जो पहिला ग्रुप आला, त्यांच्या जेवणासाठी मी परत आणि तयारी करायला लागलो. त्याच्या मध्यंतरी एक पार्सल पण आलं होतं, ते त्यांचा नंबर आहे माझ्याकडं, तो सेव्ह केला आहे मी. त्यांच्याशी बोलणं होईलच, कारण ह्या गोष्टींचं त्यांना भरपूर नॉलेज आहे आणि असं नॉलेज आपल्याला थोडंसं मिळालं तर बरंच आहे. तर बाकी आजचा व्हिडिओ मी इथे संपवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आणखी चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.